श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे सत्य कटू असतं वर्सेस शेवट गोड व्हावा. सत्य कटू असतं हे वाक्य लहानपणापासून ऐकलंय. शेवट गोड व्हावा हे वाक्यही मनात घर करून राहिले. माझ्या एका मित्राच्या वडिलांना कॅन्सर डिटेक्ट झाला आणि फार फार तर 6 महिने जगतील असं डॉक्टरनी स्पष्ट सांगितलंही होतं. मग आता त्यांना दुखवायचं नाही, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा असं ठरलं. मग माझ्या मित्रानं काहीही विशेष झालेलं नाही आहे, वयोपरत्वे शुगर वाढली आहे, BP वाढलंय इतकंच, आता खाण्यापिण्याच्या वेळा काटेकोरपणे पाळायच्या हां, असं डॉक्टर सांगत होते. असं सांगून नेहमीप्रमाणे रुटीन चालू ठेवलं. अधूनमधून नातेवाईक आणि मित्र सहजच या बाजूला आलो होतो, म्हटलं तुम्हाला भेटून जावं असं सांगून भेटून जात होते. सगळं अगदी कसं सुरळीत चालू होतं. मित्राचे वडील खूप खुश होते आणि 6 महिने कसे संपले ते कुणाला कळलंच नाही. पण काहीच झालं नाही. इतकंच नव्हे तर चक्क 10 महिने झाले तरीही ते ठणठणीत, फ्रेश आणि आनंदी होते. अचानक मित्राचा भाऊ अमेरिकेहून 8-10 दिवसासाठीच म्हणून आला. नको तेवढा प्रॅक्टिकल आहे एवढंच त्याच्याविषयी मला मित्रानं सांगितलं होतं. काय रे, असा मध्येच अचानक कसं काय आलास असं वडिलांनी विचारताच परत भेट होईल का नाही बाबा म्हणून तडक आलो असं बोलून तो मोकळा झाला. वडिलांनी प्रश्नार्थक नजरेने माझ्याकडं आणि मित्राकडं पाहिलं. आम्हाला ते काही विचारणार एवढ्यात तोच म्हणाला, त्यांना काय विचारताय बाबा, खोटारडे आणि भित्रट आहेत एक नंबरचे, म्हणूनच तुम्हाला कॅन्सर झाल्याचं सांगण्याची त्यांची हिंमत नाही झाली. पण सत्य कटू असतं बाबा, डॉक्टरनी सांगितलं होतं त्यापेक्षा ऑलरेडी 4 महिने जास्त जगलाय तुम्ही, हे लक्षात घेऊन आता शेवटची काय इच्छा असली तर सांगा, मी पैसे घेऊन आलोय, लागेल तेवढा खर्च होऊ दे, श्वास बंद व्हायच्या आत बोला पटापट. त्यांनी माझ्याकडे पाहिलं तेव्हा मी म्हटलं, काका नकारात्मक विचारांनी तुम्हाला पोखरू नये आणि शेवट गोड व्हावा म्हणून आम्ही खोटं बोललो. अश्रुपूर्ण नयनांनी मला आणि मित्राला जवळ घेऊन ते म्हणाले, मानलं तुमच्या इच्छाशक्तीला, अरे चक्क यमालाही 4 महिने ताटकळत ठेवलं की रे बाळांनो. मित्राचा भाऊ त्यानंतर अमेरिकेला गेला आणि 10 दिवसाच्या आतच काकांनी देह ठेवला. आता हे सत्याच्या धसक्यानं की खरंच वेळ आली होती कोणास ठाऊक, पण शेवट गोड व्हावा या हेतूनी आम्ही जे खोटं बोललो ना त्या बळावर ते 4 महिने जास्त जगले, तेही खूप आनंदाने, यातच समाधान आहे.